येरमाळ्यातील विजेच्या चाललेल्या सतत लपंडावामुळे येरमाळा पोस्ट ऑफिस कर्मचारी लुडो गेम खेळण्यात व्यस्त. लहान मुलं, पुरुष मंडळी रांगेत मात्र त्रस्त. पत्रकार लहू पाटील, पत्रकार लोमटे, पत्रकार जाफरभाई आणि लोकसेवा न्यूज चॅनल यांच्या केलेल्या स्टिंग ऑपरेशनमुळे पोस्टाचा कारभार चव्हाट्यावर. विचारले असता कारण काय, तर जनरेटर नादुरुस्त. जनरेटर दुरुस्त कधी होणार? पत्रकारांच्या स्टिंग ऑपरेशनच्या दणक्यामुळे एका तासात कामाला सुरुवात.
पडतं अजून.
खराब झालं ते. इथं लोकलला मॅकॅनिक नाही त्याचे.
बर.
24 तास सेवा देतात. आपण जनरेटर वापरतोय, फोन केला की अर्धा तासातच येते.
हा, कोणाचंच आपल्या येरमाळ्यात असं बंद नाही, हे ऑफिशियलच असे आहेत आणि ती बी सेंट्रल गव्हर्नमेंट.
सर, तक्रार वरिष्ठाकडे देऊन किती दिवस झाले?
हा,
आम्ही 2 महिने झाले.
बर.
2 महिने तक्रार दिली तरी सुद्धा.
होईल ते प्रपोजल गेलंय आमचं इन्व्हर्टरसाठी.
हां हां मग तोपर्यंत आता काय दुसरी व्यवस्था कामकाज चालू राहावं यासाठी काय केली का तुम्ही?
अहो, लाईट इतक्या वेळ जातच नाही, आजच गेली.
नाही नाही, आता गेली, पण आता काही केलंय का म्हणजे?
नाही, असू द्या, काही तांत्रिक अडचणी असतील, पण काय आपण भाड्याने वगैरे जनरेटर घेऊन त्याची काही सोय करण्यासाठी काही असं का?
तेवढी पॉवर नाही ना आमच्या हातात फायनान्शियल.
मग ते रॉकेल डिझेलच्या पैशामध्ये भाड्यामध्ये येत आहे ना.
अच्छा अच्छा, हां.
रॉकेल डिझेल तुम्ही जे जनरेटरला टाकता, मग तेवढ्या किमतीत दुसरं जनरेटर भाड्याने येते साहेब.
एका दिवसापुरतं करायला अडचण
हां,
त्याची काही कल्पना नाही मला भाड्याची, कुठं
काय सर?
अहो मागं तुमचं ती कुठे गेलं ती
भेटतंय ते.
नाही नाही, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सांगा, दुकानापर्यंत तुम्हाला नेण्याची का आम्ही व्यवस्था करू.
पोस्टमन? हां,
नाही, दुसरी काय सोय केली का? काय अडवणूक होणे कस्टमरची ह्याच्यासाठी तुम्ही दुरुस्ती म्हणजे काय दुसरी हे केलंय का सोय?
ठीक आहे, ते कंप्लेंट केली, पण इतक्या वेळ MSCB light जात नाही, आम्हाला माहित नाही.
म्हणजे आता कस्टमरनं काय करायचं, वापस जायचं का? म्हणजे
नाही, आता लाईट यूज तरच थांबावंच लागेल.
नाही नाही, दररोजच चालू आहे ना हा
दुसरा पर्याय नाही. लहान लहान मुलं
दररोज नाही अहो.
कार्यक्रम. हां
लाईटचा विषय रोज आहे, रोज लाईट जाते 5-5 तास, 6-6 तास.
साहेब, लहान लहान मुलं येऊन थांबले तर त्यांचे आधार कार्ड काढायचे.
पण त्यापेक्षा तुमची सोय देणं गरजेचं आहे ना. रोज लोकांच्या कंप्लेंट यायला बाहेर, म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय.
होय साहेब, लहान मुलं आहेत 2-3 वर्षाचे, 4 वर्षाचे, बरेच वेळ झाला तिथं थांबले, 2 तास झाले जवळपास. तर काहीतरी थोडी दुसरी सोय करायला पाहिजे तुम्ही.
काहीतरी पर्याय व्यवस्थेसाठी आपण थोडा प्रयत्न करावा अशी एक विनंती आहे आपल्याला.
ठीक आहे.
एखादं भाड्यानं जनरेटर वगैरे बघून.
आहे ना, त्या गप्पारला सांगायला की जनरेटर घेऊन येत आहे त्यानं.
आहेत का?
हो,
हो, आहेत आहेत.
ठीक
पाहिजे तेवढे जनरेटर येरमाळ्यात उपलब्ध आहेत.
लावायचा का फोन त्यांना?
ठीक आहे, ठीक आहे, लाव.
लावा फोन.
दुरुस्तीसाठी किती तारखेला तुम्ही वरिष्ठांकडे?
2 महिने झालं सांगितलं की.
हा, 2 महिने बरोबर झाले.
2 महिने झालं.
चालतं.
ते प्रपोजल वर जात आहे आमचं, इथून सँक्शन येत नाही.
बर.
अच्छा अच्छा, नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, केंद्रात असल्या कारणाने थोडा वेळ लागेल, परंतु तात्पुरती पण सर्वसामान्य जनतेची थोडी सोय होणं गरजेचे आहे.
हां,
त्याची कल्पना नव्हती, ते असतं तर चांगलं आहे की मग आम्हाला.
आहे, 100% आहे.
हम्म.
ते मिळवून देण्यासाठी आम्ही तुम्हाला इथपर्यंत प्रयत्न करू. फक्त तुमचं लावण्याचं मानस असावं.
ठीक आहे, ठीक. हो, आहे आहे.
सर, लावा फोन त्यांना.
किती वेळ झाला आपण बसलात? किती वेळ झाला? हां, काय कारण सांगितलं तुम्हाला?
11ला आले. मला लाईट गेलेली.
लाईट गेली. पण दुसरी काही पर्याय व्यवस्था तुम्ही विचारली का त्यांना? आहे का तुमच्याकडे इन्व्हर्टर, जनरेटर असं काय आहे का विचारलं का?
नाही.
नाही विचार का नाही विचारलं?
ते लाईटच नाही म्हणलं काय आता.
ठीक, तसं सांगितलं का तुम्हाला? नाव आपलं?
माझे नाव प्रकाश कदम. राहणार दहीपळून आलोय मी.
कुठून आलात आपण? बरं, दहीपूरून आलात आपण.
हां.
म्हणजे जवळपास एक 15 ते 16 किलोमीटर अंतरावरून आलात.
हो, 15 ते 16 किलोमीटर.
त्यात तो रोड पण एकदम सुंदर आहे की नाही, म्हणजे मनके ढिल्ले होण्याचा.
<laughs> रोड एकदम खराब आहे आणि मी मेडिकल उघडं ठेवून आलोय.
बरं, आम्हाला असं कळलं की रोड हरवलाय म्हणून.
इथं नाही, म्हणजे ते खूप दिवस झालं त्याचं काम रखडलंय तिथं, कित्येक ऍक्सिडेंट झाले, ते झाले, पण तिथं काय.
बरं, असू द्या. हां, बरं, आपण आता सध्या कोणत्या कामासाठी आलात?
मी हे लहान लेकराचा आधार काढण्यासाठी आलोय.
बरं, किती किती तास झाले आपल्याला?
अर्धा पाऊण तास झाला आलोय, पण इथं काहीच लाईट नसल्यामुळं.
तुम्ही त्यांना विचारणा केली का?
हो, विचारलं, ते म्हणले लाईट नाही म्हणले.
लाईट नाही म्हणले.
हां.
मग कधी येईल काय विचारलं का तुम्ही त्यांना?
विचारलं पण ते म्हणते येईल, थोड्या वेळात येईल म्हणले.
म्हणजे यांच्यापाशी पर्याय सोय वगैरे काय जनरेटर वगैरे असं काही तुम्ही विचारलं नाही त्यांना?
विचारलं होतं पण ते खराब आहे म्हणले.
खराब आहे म्हणले का? बरं, तुम्ही कधी आला दादा?
मी एक अर्धा तास झालं.
बरं, काय म्हणले तुम्हाला?
मला म्हणले लाईट नाही.
काय कामासाठी आला होता आपण इथं?
ते मोबाईलला आधार लिंक.
आधार लिंकसाठी आला होता. बरं, दादा तुम्ही कशाला आलात?
आधार अपडेटसाठी आलो.
आधार अपडेटसाठी आलात. मग काय म्हणले तुम्हाला?
लाईट नाही म्हणजे सांगता येत नाही लाईट कधी येणार आहे.
लाईटच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कुठली सुविधा असं नाही असं काय म्हणले का? तुम्ही विचारलं का त्यांना जनरेटर, बाबा हे जनरेटर दिसतंय या ठिकाणी, आपण का नाही चालू केलं, असं आपण काही विचारलं का त्यांना?
विचारलं होतं, जनरेटर खराब आहे, काहीच नाही म्हणते तर.
बरं, खराब आहे म्हणले का?
हां, खराब आहे म्हणते, काम करत नाही म्हणजे जनरेटर हे.
काम करत नाही. हे बघा, हे या ठिकाणी येरमाळ्याचं पोस्ट ऑफिस आहे. या ठिकाणी हे जनरेटर आहे, सर्वांना दिसतंय, परंतु ते नादुरुस्त असल्याचं सांगलं जात आहे. गावून आलात आपण?
साप नाही ना.
साप नाही म्हणून आपण पायाळ मेजर का?
काय?
बघा, देशाची सेवा केली आपण आणि इथं आल्यानंतर तुम्हाला उत्कृष्ट सेवा मिळते का?
हो. काय आता एक तास झाले येऊन, काय लाईट बी नाही, काय नाही बघा.
आणि जर हेच आर्मीमध्ये एक मिनिट उशीर झाला असता तर?
आता अवघड आहे.
म्हणजे सिव्हिलियन्सला वेळेची किंमत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही, हा, खरं आहे.
बरोबर? काय खरं आहे नेमकं?
काय आता जनरेटर बी खराब आहे म्हणाले, आता काय कळा नाही होती लाईटीचं.
ठीक.
चला ओ भैया, चल की.
जनरेटर.
लाईटच नाही. लाईट इश्यू तर प्रॉब्लेम आहे.
कधी आलात?
8 तास झालं.
कशासाठी आलात आपण?
काहीच खातं काढायचं होतं.
कुठलं गाव आहे आपलं?
बारा दिवाळी.
बारातेवाडी. काय नाव?
12 ते प्रति 12.
बारातेच म्हणजे कमीत कमी 20 किलोमीटर अंतर असेल.
नाही, 20 10 10 किलो.
रोड चांगला आहे का? हायवे आहे का मस्त?
चांगला आहे, चांगला.
हायवे नाही आलात का? का मधून दहीफळ मार्ग आहे?
हायवे नाही, हायवे आलो बरका.
बरं, इथं काय काम होतं?
की 10 खातं काढायचं होतं पोस्टात, शाळेतून आणलं हिला.
म्हणजे शाळा बुडवून आणलं तुम्ही?
शाळा म्हणून आणलं. पण इथं आल्यानंतर हे लाईटीच नाही, प्रॉब्लेम. जन्मदाखला आमचा विसरला होता, पण जन्मदाखला मी उपलब्ध केला आहे मोबाईलवर.
बरं
पण सर म्हणतात का आता उद्याच्यालाच या, लाईट नसल्यामुळं खातं निघू शकत नाही.
बरं, म्हणजे लाईट नाही.
लाईट नाही.
लाईट हा MSEBचा प्रॉब्लेम आहे, ह्यांचा नाही.
MSEB वाले आता प्रॉब्लेम.
हां, मग आता यांनी काहीतरी पर्याय व्यवस्था केली पाहिजे की नाही, जनरेटर वगैरे असं वाटत नाही का तुम्हाला करावं असं?
यांचं काय चूक वाटतंय करायला पाहिजे, पण ते आहे पण कधी चालू नाही वाटतंय.
ना दुरुस्त आहे का? बरं, असं सांगितलं का तुम्हाला?
सांगितलं नाही, पण गेल्या वेळेस बी आलो हीच प्रॉब्लेम होता.
म्हणजे किती वेळेस आलात तुम्ही आणि तुम्हाला हाच प्रॉब्लेम दिसतोय?
नाही, खात्यासाठी पहिल्यांदा आलो, पण अपडेटसाठी दोन वेळेस आलो.
त्यावेळेस पण जनरेटर खराबच होतं.
खराब होतो.
ते सगळे कम्प्युटर आणि प्रिंटर तीन कम्प्युटर
2,500च आहे बघा. चलतं चलतं कॅम्प्युटर वगैरे मोठ्या मशिनरी चालत.
मोठ्या मशिनरी नाही आहे.
1,500 रुपये भाडं आहे, 1,500 रुपये भाडं आहे त्याला.
तुमचं ते भाडं किती आहे सांगा.
पेट्रोल पेट्रोल तुमचं. 12 तासाला भाडं.
मेरी जो न्यूज है उसके बारे में।
12 तासाचे 1,500. पेट्रोल
हा, पेट्रोल आहे.
पाठवून द्या. हा ना,
घेऊन यायचं का? पेट्रोल मागून ठेवा का?
पेट्रोल आहे, आहे ना.
आहे का?
प्रश्न काय विचारणार नाहीत का तुम्ही?
साहेब नमस्कार.
108 दुनी 108 दुनी 216.
नमस्कार.
काय आपण पोस्ट ऑफिसला आला होता आहेत, काय निदर्शनात आला आपल्या?
हो, मी ज्यावेळेस RPD करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये आलो असता <clears throat> त्यांनी माझं पार्सल ठेवून घेण्याचं काम केलं आणि मी ज्यावेळेस आतमध्ये प्रवेश केला त्यावेळेस येथील कर्मचारी लुडो खेळताना आढळून आले. त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी म्हणले की लाईट नाही आहे. मग लाईट नाही आहे तर मग त्याच्यावर जनरेटरची काय व्यवस्था आहे का, तर नादुरुस्त आहे अशी उत्तरं दिली त्यांनी.
लुडो खेळत असताना पाहिलं त्यांना?
हं?
लुडो खेळत असताना पाहिलं तुम्ही त्यांना?
हो.
म्हणजे हे केंद्राचे कर्मचारी आहेत आणि लाईट गेल्यानंतर मनोरंजन म्हणून त्यांनी पर्याय व्यवस्था कामाची दुसरी काय करण्यापेक्षा लुडो खेळत बसलेत.
हो, लुडो खेळत बसले.
त्यांच्या कामाविषयी जिम्मेवारीचं काय वाटतं आपल्याला?
काय जिम्मेदारी म्हणावी आता? ग्रामीण भागात पोस्ट ऑफिस आहे, लोकांना येण्या कामासाठी अडचणी होऊ नये त्यासाठी तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं असतंय.
गाड्या काढावं लागतील ना.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण पोस्ट ऑफिसमध्ये एक चक्कर मारून पाहिलंय, काय काय आढळलं आपल्याला?
चालू असलेल्या प्रसंगावर ऐकण्यात आल्यानंतर आम्ही या ठिकाणी पोस्ट ऑफिसला खरं काय चाललं ते पाहिल्यानंतर दिसून आलं की जनरेटर बंद असल्यामुळं त्यांचं कामकाज ठप्प आहे. लांबून लांबून आलेले पोस्ट ऑफिसमध्ये पैसे पाठवणे किंवा पैसे काढणे, अनेक महिला आपल्या छोट्या छोट्या मुलासह या ठिकाणी आलेले आहेत. कारण बंद आहे म्हणून त्यांची लाईट ची महामंडळाची वीज बंद असल्यामुळं हा कामकाज ठप्प आहे आणि
मग त्यांच्याकडे जनरेटर आहे ना?
जनरेटर आहे, पण त्या जनरेटर चालू करण्यासाठी जी लागणारं किंवा बिघडल्यानंतर चालू करायला जी काय लागतं ते आमच्याकडे उपलब्ध नाही असं त्यांनी सांगितलं. आम्ही या ठिकाणी येऊन इथं येरमाळ्यात अनेक जनरेटर भाड्याने काही तासासाठी मिळते, तर तुम्ही का उपलब्ध करून घेत नाहीत किंवा लोकांना सेवा देत नाही? त्यानंतर त्यांनी आता एका व्यक्तीकडून, हा मीच फोन लावल्यानंतर ते जनरेटर भाड्यानं उपलब्ध करून दिलेलं आहे.
तुम्हीच फोन लावला होता ना? आलाय का जनरेटर?
जनरेटर आलेलं आहे. आता ते फीड करून काय ते पुढचं कामकाज चालू करते.
पत्रकार लहू पाटील, पत्रकार लोमटे साहेब, पत्रकार जाफरभाई आणि लोकसेवा न्यूज यांनी मिळून केलेल्या स्टिंग ऑपरेशनमुळे एका तासामध्ये जनरेटर भाड्यानं आणून या ठिकाणी विजेची व्यवस्था करून सर्वसामान्य नागरिकाचा चाललेला त्रास या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे आणि कामाला सुरुवात झालेली आहे. हे आपण पाहत आहोत. या ठिकाणी जनरेटर नादुरुस्त असल्या कारणाने भाड्याने जनरेटर आणून बसवून कामकाज सुरू करण्याची ही धावपळ आपण बघत आहोत. या लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला हे क्षणचित्रण दाखवत आहोत. या ठिकाणी आपण पाहत आहोत सगळ्यांची धांदल उडलेली आहे आणि या धांदलीमध्येच सर्व कामाचा सपाटा लावण्यासाठी या पत्रकारांनी केलेले स्टिंग ऑपरेशन सतत कामाला आले आणि त्याचमुळे पोस्ट ऑफिसचे कर्मचारी कामाला लागलेले आहेत. हे जनरेटर चालू करून आज सर्व सकाळपासून बंद असलेलं कामकाज मात्र आत्ता चालू होण्याच्या मार्गावर आहे, हे आपण पाहत आहोत. लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व चित्रण करत आहोत. जनरेटर चालू झालेला आपण बघत आहोत. त्यानंतर आम्ही पुन्हा अधिकाऱ्याकडे जाऊन चौकशी केलेली आहे या गोष्टीची. ही बघा लाईट आलेली आहे. सर्व कर्मचारी आपापल्या कामामध्ये लागलेले आहेत आणि कामाला एका तासामध्ये सुरुवात झालेली आहे. पत्रकारांनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनचा ज्या दणका आहे त्यामुळे हे कामकाज सुरू झालं, हे आपण पाहत आहोत. पोस्ट ऑफिसमधील हे चित्रण, येरमाळा पोस्ट ऑफिस. सर झालं का चालू? चेक करा एकदा. एक वेळ इकडे बघून सांगा सर मला एकदा. ओके सर, चालू आहे.